नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सर्वात आधी आपलं या चॅनलवरती स्वागत आहे. जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला अगोदर सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशन ऑल करा.
येडं
चला.
धन्यवाद.
चला ना, बांधा ना म्हैस तपासायची ना, घ्या ना मग, चला ना.
हा हे काय लगेच एका झाडाला बांधून आपण चालतंय, लिंबाला बांधायला इकडे गाडीला बांधायची.
इथं बांधा, झाडाला बांधा इथं. किती महिने झालंय? किती महिने झालंय?
झाले असेल ना 2.5-3 महिने.
सोडा मग, बांधा तुम्ही.
चालतंय,
पाणी आण रे.
इथंच बांधता होय, पलीकडे जाईन ना चिखलात.
तिकडं नाही गेली पाहिजे बरं का, नाही तिकडे रोडला घ्या, रोडला घ्या मग.
मग तिकडे जाणारच.
घ्या त्या बोरीला घ्या आपल्या, नाही तर.
बोरील घ्या बाहेर, इथं पाईप पण इथं बोरील घ्या ना बाहेर. पाणी साबण घे बरं कृष्ण देखून.
चला
त्या मगात पाणी घ्या, साबण घ्या. आले चल, हट हट. काय करतो बाबा तू? दोन्ही तपासायच्या का?
मग तू इकडे बांधत नाही, ती मागून लागली
बर बर, घेऊ दोन्ही तपासून घेऊ. चालेल ना.
ती का ओरडली म्हणून मला हिची शंका आली.
होतं पाणी. नमस्कार मित्रांनो, आता तुम्ही जे बघताय तर आपल्याला करायची पिढी म्हणजे प्रेग्नेन्सी डायग्नोसिस. तर पिढी करताना आपल्याला सर्वात अगोदर ग्लोव्ह घालून घ्यायचा हातामध्ये, कारण ग्लोव्ह घातल्यानंतर आपल्याला जे आपण शेण काढणार बाहेर आणि पिढी करणार, तर पिढी करायच्या वेळेस जे आपल्या हाताचं इन्फेक्शन असो जनावराला होणार नाही, आणि जनावराला जर इन्फेक्शन असेल तर आपल्याला होणार नाही, म्हणजे आपल्याला पण तकलीफ होणार नाही, जनावरांना पण होणार नाही. किती 2.5 महिने झालेत ना?
हा 2.5 2.75 महिने झाले. थांबा तुम्ही, तुम्ही जमाना इकडे चालला इथे.
शेण तुम्हाला इथं काढून दिलं ती.
2.5 महिने खाली खाली.
हो
हा, आता ही म्हैस चेक केली आपण, ही खाली आहे, 2.5 महिने झालं. आता हे जर शेतकरी अजून 2-3 महिने जर यांनी चेकच केली नसती तर किती नुकसान झालं असतं. आता जर आपण चेक केल्यामुळे ती खाली निघाली, आता खाली निघाल्यानंतर आपल्याला पुढची प्रक्रिया करता येईल ना, कारण तिला आता हिटवर येण्यासाठी ट्रीटमेंट करता येईल, हिटवर आल्यानंतर भरून घेता येईल, बरोबर. तर अशा पद्धतीने आपण चेक केलं हे फायदा ठरतं. नाही तर आपण काय म्हणतो,
माग
गाभणे गाभणे, आपण गाभणे, पण ती जर हिटवरच येत नसेल आणि आपल्याला वाटत असेल गाभणे, असं नाही ना, आता खाली निघाली म्हैस, आता काय करायचं? त्याच्यामुळं कधी पण चेक करून घेतलं एकदम बेस्ट.
बदल नाही निघत का?
आता त्यांची आपल्याला अजून एक म्हैस चेक करायची. तुम्ही बघा असं पलीकडची एक चेक केली, दुसरी चेक करायची.
कारण जास्त दिवस म्हशी अंगावर सांभाळावं लागतात शेतकऱ्याला आणि मग तिथं नुकसान होतं शेतकऱ्याचं. त्याच्यामुळे चेक केलेल्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फार.
मित्रांनो, तुम्हाला ती पाठीमागे म्हैस येताना दिसत असेल, ती आता 2.5 महिने झालं तिचं कृत्रिम रेतन करून आणि ते आता आपल्याला चेक करायचे आहे. तर आपण ती चेक करून घेऊ. घ्या, बांधून घ्या मामा पुढं म्हैस.
काय म्हणले?
डॉक्टर नव्हती, तुमचाच आलता दुसरा, त्यांनी लावली ती.
हा हा, ते काय नाही अडचण, आपण भरवलेली आहे ना, काय अडचण नाही.
हा.
का आपण त्या सोडून काय काळजी नाही.
चालतं.
पाणी टाकायचं तिला, धुवून वगैरे काढा.
बर.
ही म्हैस आपण चेक केली आणि गाभण आहे ही म्हैस.
येडे इकडे.
तर पशुपालक मित्रांनो, तर आता ही म्हैस तुम्ही कधी आणली होती म्हैस? आता आपण ही जी आता चेक केल्या ना त्यांचीच म्हैस आहे, पण आता आपल्याला व्हिडिओ मध्ये तुम्हाला पण कळायला पाहिजे. आता ही म्हैस बऱ्याच शेतकऱ्याचं म्हणणं आहे की गाभण राहत नाही. कोणत्या जातीची म्हैस आहे मग?
हे जाफराबादी.
जाफराबादीची म्हैस आहे, जाफराबादी जातीची. तर बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे गाभण राहत नाही. तर आपण ही गाभण म्हणजे आपण हिला ट्रीटमेंट करून गाभण केले, तर त्यांना विचारू. हा.
तर आता ही गाभण राहिलेली आहे 5 महिन्याची. सुरुवातीला मी ज्यावेळेस ही गोडेगाव बाजारामधून आणली होती म्हैस 45,000ला आणि तिची बॉडी वगैरे शरीर चांगलं होतं, त्याच्यामुळं म्हटलं ही आपल्याला फायदा देऊ शकते.
मोठे नाही.
परंतु घरी आणल्यानंतर ती माझ्यावर येत नव्हती बरेच दिवस. माझ्यावर आल्यानंतर गाभण राहत नव्हती. तर 4-5 वेळेस रेड्याकडून तिचं रेतन केलं होतं, तरी पण ती काही गाभण राहिली नाही. मग शेवटी आमचे मित्र Dr Pankaj Palve यांनी तिच्यावरती एक इंजेक्शन ट्रीटमेंट घेऊ असं सांगितलं आणि मी त्यांना हो म्हटलं. ते म्हटलं ट्रीटमेंट थोडी खर्चिक जाईल, कारण त्यामध्ये रक्ताद्वारे ती ट्रीटमेंट केली जाते नसामधून. तर म्हटलं चालतंय, काही अडचण नाही, हो द्या खर्च, आता एवढे गेले तर अजून गेलेले काय वाईट. मग त्यानंतर त्यांनी ट्रीटमेंट चालू केली. साधारण 2 महिने ट्रीटमेंट चालली. त्यामध्ये त्यांनी थोडी पावडर दिली तिला, पेंट चारायला सांगितली, त्यामध्ये पावडर वगैरे खाऊ घातलं. तिची पिशवी थोडी सदृढ आणि निरोगी झाली.
हॅलो, हा येतोय तिकडे अर्ध्या तासात.
त्यानंतर मग इंजेक्शनची ट्रीटमेंट झाल्यानंतर ती चांगल्या प्रकारे माझावर आली.
हा आलोय आलोय, अर्ध्या तासात. आलो.
जो शुद्ध माज असतो जनावराचा, त्या माझावर येऊन मग नंतर डॉक्टरनी लागवड केली. लागवड केल्यानंतर एक 3 महिन्यानंतर त्यांनीच येऊन चेक केली आणि गाभण आहे म्हणून सांगितलं. आता एक तिला 5 महिने झाले, तर अशा प्रकारे तिची कंडिशन आहे.
आता केवढ्याला आणली तुम्ही ही म्हैस?
ही 45,000ला
आता विकन केवढ्यात जवळ आल्या?
आत्ताच ती मागून गेलेली आहेत, तिला 1 लाखापर्यंत सध्या बोलते.
हा
मग पाहू आता जवळ आल्यानंतर.
हा, म्हणजे अजून वाढवून म्हणजे फायदा आहे, नुकसान नाही.
हा
जर तुम्ही आता खाली विकली 45ला आणली राहिली नसती का, आपण तुम्हाला 40ला द्यावं लागली असती, बरोबर?
हे होतच, मग हा विषय होतो. काय होतं त्यामध्ये जास्त दिवस घेतल्यानंतर शेतकरी हातभर होतो आणि खर्चाला खर्च टाळतो.
पुढे नाही, तिकडून
त्यासाठी ट्रीटमेंट अधुरी राहते आणि मग अशा प्रकारचे चांगले जनावर शेतकऱ्यांच्या हातातून कतलीसाठी इकडे तिकडे जातात. परंतु थोडा संयम आणि योग्य ट्रीटमेंट जर भेटली तर 100% जनावर आपल्याला उपयुक्त राहतात.
अच्छा, ओके. तर आता आपण तिला ट्रीटमेंट वगैरे करून गाभण केलेलं आहे ते कृत्रिम रेतन करून. तर अशाच प्रकारच्या जरी म्हशी असाल, बऱ्याच शेतकऱ्याचं म्हणणं आलं की गाभण राहतात ह्या म्हशी, 100% गाभण राहतात. पण त्यांची पिशवी लहान आहे का? आता पहिल्या रुई तर तिची पिशवी लहान आहे का? हिटवर किती दिवस आले ते, 21 दिवसाला येते का? का आता जर हिटवर आली तर डायरेक्ट 2 महिन्याने हिटवर येते? तसं नाही. जी तिची सायकल आहे ती सायकल 21 दिवसांनी यायला पाहिजे हिटवर आहे. तर ती लक्षात घ्यायचं, तिची पिशवीची वाढ आहे का हे लक्षात घ्यायचं. तर सगळं लक्षात घेतल्यानंतर जर तिला भरवलं आपण तर मग गाभण राहते, अन्यथा आपण आली हिटवर, हिटवर आल्यानंतर कमीत कमी आल्याच्या 12 ते 18 24 तासाच्या आत भरून घ्यायची, म्हणजे ती गाभण राहते. नाहीतर हिटवर आल्या आल्या पण भरवायची नाही, कारण की <clears throat> मादाचा काळ हा म्हशीचा 2 दिवसाचा असतो. त्याच्यामुळे आल्यानंतर 12 तासाने किंवा 24 तासाच्या आतमध्ये तिला भरून घ्यायचं, म्हणजे ती गाभण ठरते. ओके, डन डन. तर आता आपण त्या म्हशीचा बी बघितलंय, ती म्हैस पण त्यांची आपण गाभण केलेली आहे. याच्यातली एक ही पण आता चेक केली, ही पण गाभण आहे. आता राहिली तुम्ही ती म्हैस बघितली आता आपण पलीकड, ती गाभण आहे. त्यांची आपण आता 5 महिने झालं भरलेली, ती पण गाभण आहे. आता मगाशी आपण 2 म्हशी रेड्या चेक केल्यात, त्यातली एक पण, त्याच्यातली एक गाभण आहे, खाली राहिली एक. आता ती एक गाभण, त्यांच्या दोन्ही पण गाभण राहिल्या, आता काय प्रॉब्लेम नाही, राहिली खाली एक. तर ती दुधाला कमी झाली, आपण दुधाला कमी झाली, पेंड वगैरे चालल्यानंतर दुधाला वाढेल ती, बाकी काय तिला कॅल्शियम वगैरे तर चालूच आहे. तिला आपण काय करू, हिटवर येत नाही ना, तिला मी गोळ्या लिहून देतो. याच्या मिनरल मिक्सचर पावडर चालू आहे का?
नाही सध्या.
नाही सध्या. तर तिची पिशवी थोडी लूज झाली, त्यानंतर पावडर लिहून देतो आणि गोळ्या लिहून देतो, तेवढं करा. त्यानंतर हिटवर येईन, मग हिटवर आल्यानंतर आपण तिला भरून घेऊ. आणि एक जनताची गोळी दिली ती तुम्ही?
नाही दिली.
तिला एक जनताची गोळी द्या.
पशुपालक मित्रांनो, आपलं गाय असो म्हैस असो, आपल्या जनावरांना कमीत कमी 6 महिन्याला तरी जंताचा डोस दिला पाहिजे. म्हणजे जनावर जंत जर पोटात झाल्यास जनावर चारा कमी खातं किंवा जनावराचं पोट, वासराचं पोट वाढतं, जनावर म्हणजे खराब होत चालतं, असे भरपूर कारण आहेत.
एवढं करा, एक 20 ते 21 दिवसात हिटवर येऊन जाईल, आल्यानंतर आपण भरून घेऊ. चला तर आता व्हिडिओ भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तुमच्यासाठी काहीतरी नवीन घेऊ पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.